साडेपाचला पत्रकार परिषद आहेच, पण तुमचा आग्रह असेल तर माहिती म्हणून सांगतो की लोकसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकलं गेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर एकूण आम्ही जे सोळा पक्ष आहोत, मोठे तीन पक्ष आणि जवळजवळ त्या तोलामोलाचे सात आठ, त्या तोलामोलाचे नसले तरी त्यांचं समाजामध्ये वेटेज आहे असे असे म्हणून आम्ही सोळा पक्ष आहोत, ज्याची म्हणून महायुती तयार होते. त्याच्या लोकसभाच्या बैठका व्हाव्यात, प्रत्येक पक्षाचे दोन तीन दोन तीन जण असे पन्नास साठ पन्नास साठ जणांचं, आणि थेट बूथ लेवलपर्यंत कॉर्डिनेशन कसं करता येईल. एक बूथ हजार संख्येचा असला तर सगळ्यांनी आपापली नावं काढली तर डायरेक्ट चारशे नावं होतील की ही आपली सगळ्यांची म्हणून आहे. एका बूथवर दोनशे मतदान कधी होतच नाही, कारण ते मृत झालेलं असतं, दुसरीकडे गेलेलं असतं, म्हणजे आठशेवर गणित करायचं असतं. आठशेच्या साठ टक्के मतदान झालं तर चारशे ऐंशी होतं. तर चारशे ऐंशीमध्ये आमची जर सगळ्यांची मिळून चारशे नावं निघायला लागली तर विरोधकांना फॉर्मही भराव भराव भरू नये असा सल्ला तुम्हाला द्यावा लागेल. आणि त्यामुळे ते कॉर्डिनेशन करण्याची सुरुवात ही लोकसभा लेवलला प्रत्येकाचे दोघे तिघे दोघे तिघे पन्नास जणांच्या बैठकांनी होईल, ज्याच्यामध्ये डूज अँड डोंट्स, करावे न करावे, जवळजवळ स्टेटमेंटबाजी करू नये, करायची असेल तर स्क्रिप्टेड करावी. डूज म्हणजे काय, मोठ्या प्रमाणावर आपल्या सगळ्या सोळा पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या घरी गेलं पाहिजे. असे एक साधे सरळ संघटनशास्त्राचे मुद्दे घेऊन त्या बैठका होणार आहेत. तरीही तुम्हाला त्यावर त्यात काही फार इंटरेस्ट नाही, त्याच्या व्यतिरिक्त काही विचारायचं आहे म्हणून साडेपाचला भेटू.
दादा, यामध्ये सोळा पक्षांना तुम्ही नाव घेतलं, पण यामध्ये रयत क्रांती संघटना किंवा महादेव जानकर यांचा पक्ष यांना निमंत्रण नाही.
एखादा एखादा प पहिलीच बैठक आहे, एखादा पक्ष राहिला असेल तर पुढच्या वेळेला करेक्शन करू.
हम्म.
आणि महादेवराव जानकरांच्या बाबतीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे संदीप खर्डेकरांनी त्याचं स्पष्टीकरण दिलं आहे.
हम्म. हम्म.
महादेवराव जानकर हे भारतीय जनता पार्टीशी महायुतीशी असोसिएशन सोडून कुठेही जाणार नाहीत, हे मी छाती ठोकपणे सांगतो.
हम्म.
पण त्यांचं काही म्हणणं आहे, ते म्हणणं ते वारंवार माननीय देवेंद्रजी, देवेंद्रजी त्यांचे परममित्र आहेत, म्हणजे पंकजाताई त्यांची मोठी बहीण आहे, देवेंद्रजी त्यांचे परममित्र आहेत. त्यामुळे देवेंद्रजी आणि पंकजाताई त्यांच्या मनातले जे प्रश्न आहेत त्याचं समाधान करण्याचे समर्थ आहेत. पण त्यांचं स्वाभाविक म्हणणं आहे की ते एकदा माझं समाधान होते मग मला बैठकांना बोलवा, असं त्यांनी मला तोपर्यंत बैठकांना बोलवू नका, मी गेलो असं ते म्हणाले नाही, ते जाणार नाहीत, पण मला तोपर्यंत बैठकांना बोलवू नका असं त्यांनी म्हटल्यामुळे संदीप खर्डेकर हे त्याचे कोऑर्डिनेटर, आमच्या सगळ्या सोळा पक्षांच्या महायुतीचे कोऑर्डिनेटर हे पूर्ण ह्या तीन लोकसभाचे संदीप खर्डेकर, त्यांना निरोप दिला नाही.
हम्म. हम्म.
आता बोलणंही झालं तर ते म्हणाले हो तुझं तू बरोबर केलं, माझं माझं एकदा म्हणणं मांडतो.
त्यांचं म्हणणं आहे आणि ते मांडतात.
तुम्ही आता बारामतीची बैठक घेताय.
सदाभाऊंना
आता तुम्ही असं म्हटलं की सगळ्या पक्ष सगळे एकत्रित येऊन जवळपास चारशे साठ मतं होतील, विरोधकांना मतच राहणार नाहीत.
आता पहिली बारामतीची आहे का?
तर मग तुम्ही आत्ता सल्ला द्याल का फॉर्म भरू नका म्हणून विरोधकांना?
मी कशाला सल्ला देऊ?
एकूण असेसमेंट झाल्यावर
नाही नाही पण एकूण दादा.
माझ्या सल्ल्याने महाराष्ट्र चालला असतं तर फार सोपं झालं.
विरोधक चालतील का?
ज्या वेळेला माझ्या सल्ल्याने महाराष्ट्र चालेल त्यावेळेला मी मी म्हणेन की आता चला बरं चाललंय. माननीय मोदीजींचा हा आग्रह आहे, तीनशे सत्तर कलम आपण म्हणजे ते ते किती एकेका विषयाचं लॉजिक लावतात. तीनशे सत्तर कलम रद्द मी केलं, काश्मीर भारतात राहिला. तीनशे सत्तर कलम सिनेमा पाहिल्यानंतर वेडे व्हाल की तीनशे सत्तर कलम रद्द झाल्यानंतरचा काश्मीर वेडे होऊन जातो आपण, किती विकास झाला. तर मग माझं माझं कौतुक करताना, माझं अभिनंदन करताना तर प्रत्येक बूथवर ॲडिशनल तीनशे सत्तर मतं जोडा असं त्यांनी टार्गेट दिलं आम्हाला. वेडे नाही भेटायला लागणार. तर आता प्रत्येक बूथवर जी मतं आतापर्यंत महायुतीला पडत होती त्याच्या व्यतिरिक्त आणखी तीनशे सत्तर ॲड होतात. तिथे सबस्टॅन्शियल पडत होती तर तीनशे सत्तरची ॲडिशनची आवश्यकता नाही, पण तिथे आम्हाला शंभर पडत होती, आम्हाला तीनशे सत्तर जोडायचे आहेत. त्यासाठी हे कन्सॉलिडेशन आहे. त्यामुळे ते तीनशे सत्तर पार म्हणतात याचा ह्याचा संदर्भ तीनशे सत्तर कलमाशी आहे. त्यांनी आम्हाला राष्ट्रीय बैठकीत प्रत्येक बूथवर तीनशे सत्तर मतं जोडा हे म्हटलं, याचा संदर्भ तीनशे सत्तरशी आहे. ते वन फाईव्ह नाईन उठले आणि तीनशे सत्तर वाटलं असं नाही. ओके, चला.
Thank you.
Thank you दादा.